गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर मॉर्निंग वॉकसाठी मी खाली आले होते. आहो ऑफिसला गेले होते आणि म्हटलं वॉक करून घ्यावा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट शेअर करायलाही विसरू नका.
तर वॉक करून आली आहे मी खालून आणि हा बघा पसारा जो पडलाय ओट्यावरती. काल ॲक्च्युली काय झालं, ज्या शेजारच्या वहिनी आहेत त्यांचा बर्थडे होता, तर त्यांना मी घरी बनवलेला केक खूप जास्त आवडतो, कारण मी गव्हाचा केक म्हणजे गव्हाचं पीठ असतं त्याचा आणि गुळाचा केक बनवते, जो की हेल्दी असतो, थोडेसे सनफ्लावर सीड्स वगैरे टाकून. तर तो बनवला होता आणि त्याचा हा पसारा सगळा झाला आहे. त्याच्यानंतर आम्हाला मला आणि आहोंना बाहेर एका रिसेप्शनसाठी जायचं होतं, म्हणून मग काय ते आवरूनच नाही झालं आणि रात्री यायला उशीर झाला, म्हणून आज जरा जास्त पसारा पडलाय. आणि त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करून आम्ही लगेच रिसेप्शनला गेलो होतो. रिसेप्शनवरून यायला उशीर झाला आणि मग म्हटलं की आता कंटाळा आला होता तर आवरू उद्या सकाळीच म्हणून. मग आता सकाळचं आहो गेले ऑफिसला, मग आता मी सगळं घर आवरते आणि मग त्यानंतर भेटूयात.
तर आहो गेले होते आज मतदान करायला. माझं नाव तर काही आलं नाही, पण त्यांचं नाव आलं होतं. तर ते आले होते इकडे मतदान करायला, मी पण त्यांच्याबरोबरच आले होते. मतदान करून झाल्यावर मग आम्ही घरी आलो आणि जे दादा वहिनी आहेत शेजारचे ते म्हणले की बर्थडे पार्टी करूयात, म्हणून आम्ही मग चूल मटनला आलो होतो, जे की डी पी रोडला आहे पुण्यामध्ये. आणि हे शिफ्ट झालं आहे ॲक्च्युली, नवीन आहे हे. जुनंवालं जे डी पी रोडचं चूल मटन होतं ते मस्त होतं, त्याचा ॲम ॲम्बियन्स पण मस्त होता आणि जागा पण भरपूर होती. इथे ॲक्च्युली त्यांनी भाकरी वगैरे सगळंच आतमध्ये ठेवलं आहे, त्यामुळे खूपच असा धूर झाला होता आतमध्ये आणि डोळे पण चरचर करत होते. पण ॲम्बियन्स एवढा आम्हाला काही आवडला नाही चूल मटनचा, जो आधीचा होता तो एक नंबर होता. इकडे आम्ही जिजाला लिंबू चाटायला देत होतो आणि तिची रिॲक्शन नोट करायची होती,
रिॲक्शनच नाही.
सावली कुठं आली?
पण ती काही रिॲक्शनच देत नव्हती.
अरे काय कसली पोरगी डांबरट आहे. काहीच ती रिॲक्शन नाही.
आता म्हण दे म्हणून अजून.
अशा प्रकारे तिने आमचा मस्त असा पचका केला. काहीच झिरो रिॲक्शन दिली तिने. आम्हाला वाटलं की तिला एकदम आंबट लागल्यावरती वेगळी रिॲक्शन
काहीच नाही. हा ना.
हा धर ग्लास.
देईल. आणि तेवढ्यातच आमचे मस्त असे मटण थाळी आली. ॲम्बियन्स नाही आवडला, बट चव तशीच होती जशी जुन्या चूल मटनची होती. सो चव एक नंबर आहे यांची. घरच्यासारखाच रस्सा होता चवीला आणि सुक्कं पण आपल्या घरच्यासारखंच होतं. सोलकढी तर एक नंबर होती आणि रस्सा पण एक नंबर होता इथला. भाकरी पण छान होता गरम गरम, बट एवढंच की ते आतच करत होते, त्यामुळे धूर झाला होता आणि डो डोळे चरचरत होते.
ही आहे आमची मटन थाळी जी मी आणि आहोंनी घेतली.
ती बघते की हे
दादा वहिनींनी चिकन थाळी घेतली होती स्पेशल आणि मी आणि आहोंनी मटण थाळी घेतली होती. वहिनींना काही एक पूर्ण थाळी जाणार नव्हती म्हणून जे त्यांचा एक ऑप्शन आहे एक्स्ट्रा थाळी, त्यांनी तो घेतला होता आणि दादांनी स्पेशल चिकन थाळी घेतली होती. त्यांची पण टेस्ट छान होती. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावरती त्यांच्याच घरी बसलो होतो थोडा वेळ टाइमपास करत.
जा झोप लागली का?
त्यानंतर मग आम्हाला दोघांनाही झोप लागली होती आणि जिजायलाही झोप लागली होती, बट गाणी लावली होती म्हणून मग तिचा डान्स चालू होता, ते आम्ही दोघं बघत होतो आणि त्यानंतर मग झोपायला गेलो.
तिचा डान्स बघा ना. हा.
अशा प्रकारे आमचा आजचा दिवस होता. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Till then bye.